अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारी बातमी पत्रात अंबाबाई ही शक्ती देवताय आणि ऊर्जेची देवताय शिवसेना आणि शिवसेनेकाला ऊर्जा प्राप्त होऊन या महाराष्ट्रात महिषासुराचा अवलास जन्मलेत त्याचं निर्धारण करण्याची शक्ती आमच्या मनामध्ये देवाने द्यावी अशा अंबाबाई चरणी प्रार्थना के केले शासन आपल्यादारी हे केवळ सरकारी यंत्रणा आणि जाहिरातींचा वापर करून केलेली शोबाजी आहे राज्यात अनेक ठिकाणी जनता दरबार घेत आहेत शासनाचा शासन आपल्यादारी हा कार्यक्रम बोगस कार्यक्रम आहे सगळं ठरलेलं होतं केवळ हात कधी वर करायचं बाकी होतं तो त्यांनी परवा केला जे शिवसेनेच्या बाबतीत घडलं ते जगाला आणि राज्याला माहिती आहे तशी राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणाची आहे सर्वांना माहिती आहे शरद पवारांची राष्ट्रवादी असताना बहुमताच्या जोरावर अशा पद्धतीचा निकाल दिला लोकशाही पूर्णपणे गुंडाळून ठेवण्यात आली आहे निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात काम करणारा नोकर झालाय पोटनिवडणुकीमध्ये अनेक गुंडांना पॅरोलवर सोडण्यात आलं होतं गुंडांचं राज्य आहे महाराष्ट्रात भाजप आणि शिंदे गटाचे आमदार गोळीबार करतायत आणि कारवाई काय होते ठाणे भिवंडी या भागामध्ये जमीन हडपणं आणि नावावर करून घेणं प्रकार सरकारच्या आशीर्वादाने सुरू आहे ठिकठिकाणी सरकारकडून आश्रय दिले जातोय उद्धव ठाकरे यांना इशारा देण्याची धमक त्यांच्यात नाही त्यांना इशारा द्यायचा असता तर ते समोरासमोर येऊन बोलले असते गद्दार लोकांना नाक नसतं आणि तोंडही नसतं रेल्वे विमान सुरू करण्यासाठी जबाबदारी आहे एखादी रेल्वे सुरू केली म्हणजे देशाचं परिवर्तन झालं का आज देशाची आर्थिक स्थिती काय आहे हे त्यांनी पाहावं मागच्या एक वर्षात अमृत काळाचा एक थेंब देखील पडलाय का हे त्यांनी विचार करावा शक्ती देवता आहे आणि ऊर्जेची पण देवता आहे मी तर सगळ्यात आधी ही प्रार्थना केली की ऊर्जा जी शिवसेनेला माने उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हा शिवसैनिकाला एक ऊर्जा प्राप्त होऊन या ज्या महाराष्ट्रात जे महिषासुराच्या औलादीचे लोक जन्मलेले यांचं एक निर्धालन करण्याची शक्ती आमच्या एक मनामध्ये रगारगामध्ये देव ही आई चरणी प्रार्थना केली आंबेबाई आंबा मातेच्या मला असं वाटतं तुम्ही दुपारी या तीन वाजता मग इथं काय काय तक्रार येतात लोकांचं म्हणणं काय आहे हे लक्षात देईल कारण शासन आपल्या दारी हे जे केले फक्त सरकारी यंत्रणा वापरून सरकारी जाहिरातीचा वापर करून एक केलेली शोबाजी आहे मी आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जनता दरबार माझे जवळपास आठ दहा ठिकाणी झालेले पार पालघरला झाले बुलढाण्याला झाले आणि मी आता मेळघाटालासुद्धा जाणार आहे मी राजकीय हेतूनं जात नाही मी या हेतून शिवसेना प्रमुखाच्या विचाराने जातो की ऐंशी टक्के समाजकारण करण्याच्या हेतूनं कित्येक घराणे असे परवा श्रीरामपूरला एका वृद्ध माणसाचं सत्तावीस वर्ष जुनं काम मी दहा मिनटात मार्गी लावलेलं आहे मी म्हणजे शिवसेनेनं आणि मला असं वाटतं जर अशा पद्धतीने जे तक्रारी येतात लोक दहा दहा वेळेस पंचवीस पंचवीस वेळेस पन्नास पन्नास वेळेस सरकार दरबारी जातात तरी प्रश्न सुटत नाही आणि म्हणून मला असं वाटतं लाख लोकांचा आणि हजारो लोकांचा मेळावा घेऊन या लक्षात शे दोनशे पाचशे लोकांच्या मुख्य तक्रारी ऐकून त्या सोडवणं मला असं वाटतं योग्य वाटतं आणि म्हणून शासन आपल्या दारी हा निव्वळ फार्स आहे जनाधिकार हा जनतेच्या हक्काचं व्यासपीठ कारण जनतेचा अधिकार आहे त्याचे प्रश्न सुटले पाहिजे परंतु सरकार दारो नुसतं शासन आपल्या दारी म्हणतं पण शासन कुठं दारी जातं आहे मंत्रालयात जाऊन बघा लाईन किती लागलेल्या आहे आणि त्यामुळे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम भोगस आहे भंपक आहे आणि म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं अशा पद्धतीने उपक्रम राहणार मी परवा पुण्यात हे बोललो की मागची जी निवडणुकी पोटनिवडणुका झाल्या कसब्याची आणि पिंपरी चिंचवडची सगळे हिस्ट्री शीटर्स मी नाव घेत नाही परंतु महाराष्ट्राच्या सरकारमधल्या काही जबाबदार लोकांनी बोलावून घेतले होते त्यांना पॅरोलवर सोडलेलं होतं हे या महाराष्ट्रात घडलेलं आहे आणि आजही गुंडांचं राज्य या महाराष्ट्रात आहे भारतीय जनताचे आमदार गोळीबार करतात शिंदे गटाचे आमदार गोळीबार करतात कारवाई काय होतात आहे भले आता गणपत गायकवाडांच्या मुलावर अन्याय झाला असेल अन्याय करणारा कोण आहे कशातून झाला मला वाटतं जमिनीच्या वादातून झाला आणि मला वाटतं या सगळ्या पट्ट्यामध्ये ठाणे असेल भिवंडी असेल डोंबिव या सगळ्या पट्ट्यामध्ये सध्याच्या घडीला नुसतं जमिनी हडपणं जमिनी नावार करणं हा प्रकार सरकारच्या आशीर्वादानं चालू आहे या महाराष्ट्रात आत्तासुद्धा संजय राऊत साहेबांनी एक फोटो ट्विट केला आहे गुंडांचं राज्य आहे ठिकठिकाणी थीक गुंडांना आश्रय दिला जातो अनेक जणांवर गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर कारवाई पोलीस करत नाही आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रातली पोलीससुद्धा सरकारच्या हातचं खेळणं बाहुलं बनलेलं आहे मला या महाराष्ट्रासाठी ते भूषणावं नाही आहे आपण शाहू महाराजांच्या भूमिकावर फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र म्हणतो असं या महाराष्ट्राने कधीच बघितलं नाही काँग्रेसचाही मोठं सरकार होतं प्रचंड बहुमताचं सरकार होतं आम्ही विरोधी पक्षात काम करत होतो परंतु अशा पद्धतीनं गुंडांचं राज्य या महाराष्ट्रात कधीच नव्हतं आज या महाराष्ट्रात गुंडांचं पुंडांचं खंडणीबाद दरांचं भूमाफियांचं राज्य या महाराष्ट्रात आलेलं आहे तुम्ही गुंडागृती मला असं वाटतं या सगळ्या आदलून बदलून पुन्हा आणून ठेवण्याचं काही असेल ई व्ही एम मशीन चोर काय ई व्ही एम मशीनमध्ये खाडाखोड झाल्याच्या मागच्या मध्य प्रदेश राजस्थानच्या निवडणुकामध्ये समोर आलेलं आहे आणि ई व्ही एम मशीन नसील, नसील। से जर सेक्युअर नसेल सुरक्षित नसेल तर राज्य कोणाचं आहे जर तुम्ही निवडणूक आयोगाने दिलेल्या आता ह्यात उघड झालं म्हणून काही गोष्टी आता उघडच झाल्या नसाल ई एम मशीन कोणी घेऊन गेलं असेल तर हे फक्त चोरी उघड झाली म्हणून न जाणून या चोरीलाच कोणाचा पाठिंबा असेल सरकारमधल्या कोणाचा तर याचा विचार आपण कधी केला मला असं वाटतं मी हा विचार करतो की न जाणो सगळ्या ई एम मशीन काही आधीच नेऊन ठेवलेल्या असेल पुन्हा आणून ठेवल्या जातील असंही होऊ शकतो आणि म्हणून हा महाराष्ट्र काय आत्ताच्या घडीला मात्र फुलेशाहू आंबेडकरांचा राहिला नाही हा गुंडांचाच झालेला आहे हे प उद्धवजी ठाकरे साहेबांना इशारा देण्याची धमक त्यांच्यात नाही इशारा, इशारा द्यायचा असता तर आमोरसमोर येऊन बोलले असते गद्दारी केली नसती गद्दार लोकांना नाक नसतं गद्दार लोकांना तोंड नसतं बिलकुल केलेलं आहे एखादं रेल्वे बस आहे पण सरकारची जबाबदारी रेल्वे सुरू करणं बस सुरू करणं विमानसेवा सुरू करणं सरकारची जबाबदारी आहे एखादी रेल्वे सरकारने सुरू काय केली तर देशाचं लगेचार पर, परिवर्तन झालं का एक रेल्वे सुरू झालं की देश लगे विकासाच्या एकदम लगे उच्च स्तरावर गेला का आज देशाची आर्थिक स्थिती काय आयात निर्यात स्थिती काय आहे परराष्ट्र धोरणात भारत यशस्वी आहे का फेल आहे या सगळ्या आता जे डी पीचा काय दर आहे याचा विचार केला पाहिजे तुम्ही जाहीर केलेला तो कोणता अमृत काळ आहे त्याची काय स्थिती आहे पाच ट्रिलियन डॉलर तुमची अर्थव्यवस्था म्हटलेली कुठे गेली ती अर्थव्यवस्था मागच्या एक वर्षामध्ये या अमृत काळाचा एखादा जरी या हिंदुस्थानामध्ये पडलेला आहे का याचा सुद्धा विचार केला एक रेल्वे सुरू केलं तर म्हणे विकास केला मग मी त्याच्यावर ट्विट केलं एखाद्याने काँग्रेसवाल्याने पोलिओ दिलं तर पोलिओ मागतो का काँग्रेसने थोडी केलं होतं आम्हाला बेधडा धड निर्भीड बिंधांस मांडणी करणार खबर या